नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
दोन हजार चोवीसच्या विधानसभेसाठी विद्यमान आमदारांचा पराभव करण्यासाठी जनतेतून मला एक नंबरची पसंती आहे आणि बीजेपीचं नेतृत्व करण्यासाठी जत तालुक्यात भूमिपुत्र सक्षम आहे. गोपीचंद पडळकर सारख्या बाहेरच्या दत्तक उमेदवाराची आवश्यकता नाही, त्यांनी त्यांचा मतदारसंघ सांभाळावा. संपूर्ण तालुक्यात जलसंवाद पदयात्रा काढून ऐंशी ते पंच्याऐंशी गावांमध्ये गावामधील पन्नास ते साठ हजार महिलांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केलाय. आजवर मी पक्षाची सर्व ध्येयधोरणे जनतेपर्यंत पोहोचवण्याची व जनतेतील प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवून सोडण्याचे चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केले. माझा चांगला जनसंपर्कही आहे. लोकातून मला चांगली पसंती आहे, त्यामुळे पक्ष इतरांचा विचार करणार नाही, मलाच तिकीट देईल असा विश्वास आहे. शनिवारी तिसऱ्या टप्प्याचा जनसंवाद पदयात्रेची सांगता उटगी येथे होती. यावेळी पत्रकारांशी बोलताना तमनगौडा रवी पाटील म्हणाले की,
सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये जवळजवळ पंच्याऐंशी ते शहाऐंशी गावापर्यंत आपण पोहोचलेलो आहे आणि तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी किलोमीटर आपण पायी चाललेलो आहे. त्यामध्ये जवळजवळ आपले मा लाडकी बहिणीची योजना असो, इतर योजनांसाठी पन्नास ते साठ हजार महिला भगिनींना आपण प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी भेटून त्यांना भेटवस्तू साडी देऊन आम्ही त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहे. यामध्ये अनेक योजनांचे आपण सर्व शासनाचे, त्यामध्ये पी एम किसान असो, वीज बिल मोफत देत आहे, केंद्र सरकारची योजना आहे, औद्योगिकरण आहे, एम एस एम ई आहे, या सगळ्या योजनांची आपण कल्पना देण्यात यशस्वी झालेले आहे आणि खूप मोठं प्रतिसाद आहे. जनतेला कुणीतरी त्यांच्यासाठी शासनाचे सगळे हे योजना आमच्यासाठी आणि कुणीतरी येतात, आम्हाला इथं सन्मान करतात, आमचे कुणीतरी दखल घेतात, या उद्देशाने जनतेतून खूप मोठा प्रतिसाद आहे.
अ, प्रतिसाद काय म्हणण्यापेक्षा लोकांचा जो उठाव आता झालेला आहे दोन हजार चोवीसला जर
काय भावना आहेत विधानसभेच्या?
दोन हजार दोन हजार चोवीस साठी आता विद्यमान जर काँग्रेसच्या आमदाराला जर थांबवायचं असेल तर पूर्ण जत तालुक्यातून माझंच एक प्रतिनिधित्व व्हावं आणि त्यांचे अभिप्राय सर्व माझ्यावर आहे आणि भारतीय जनता पक्ष पक्षाला पर्याय म्हणून आता विद्यमान आमदाराला थांबवायला मीच एक सक्षम एक उमेदवार होऊ शकतो असं पूर्ण प्रत्येक घटकात, महिला वर्गात आहे, युवकांच्यात आहे, वडीलधारी मंडळात, सगळ्यांच्यात खूप मोठ्या प्रमाणात त्यांचा अभिप्राय आहे.
विधानसभा अ, पक्षाची काय भूमिका आहे आणि जनतेची काय भूमिका आहे, याच्यात तुमची काय भूमिका असणार आहे भविष्यात?
तिन्ही विषय सांगतो. जनतेची भूमिका एवढा आहे की मी दोन हजार चोवीसला निवडणूक लढवावं आणि त्यांनी निवडून द्यायचे पूर्ण त्यांची पूर्ण विचारसरणी एक लेवलवर येऊन थांबलेलं आहे की मीच उमेदवार असणं जनतेची एक भावना आहे आणि यामध्ये माझे सुद्धा मी सुद्धा इच्छुक आहे, कारण आमचे जतचे प्रत्येक लोकांचे आज नाव जोडलेले आहे. आज प्रत्येक बूथ कुठं आहे, व आमचे लोक कुठं कामाला आहे, काय परिस्थिती आहे, कुणाचं घर आहे, कुणाचं नाही, यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांची काय अवस्था आहे, शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, नोकरदारांचं काय अवस्था आहे. आज डीएड शिकलेली मुलं ते रिटायर झालेल्या लोकांना शासन घेत आहेत आणि आम्ही इथं बेरोजगार म्हणून डीएड शिकून आम्ही घरी आहे, आम्हाला काय घेत नाही, असं अनेक प्रश्न आहेत. ते सगळं सोडवायचं असेल तर एक सक्षम पर्याय मीच होऊ शकतो आणि काँग्रेसचा विद्यमान आमदारला मीच एक तिथं थांबवायला मीच भाजपकडून जनतेचा उमेदवार म्हणून मीच होऊ शकतो.
आता भाजपमध्ये
विधानसभा नाही, विधानसभा निवडणूक तुम्ही लढवणार आहात का, पक्षाने जरी तुम्हाला डावललं?
शंभर टक्के यावेळी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणूक मी लढवणार आहे आणि पक्षाने सुद्धा जतची जनतेची आदर करावा आणि माझ्या पक्षाचं बांधणी, माझ्या जनसंपर्क, माझ्या जी काय सर्व गट, मी ग्रामपंचायती स्तरावर काम केलं आहे, सोसायटीला काम केलं आहे, जिल्हा परिषद सभापती म्हणून काम केलेलं आहे आणि या सर्व गोष्टीचा विचार करून पक्षाने माझाच विचार शंभर टक्के करायला पाहिजे. अकस्मात काय घातपात झाला तर त्यावेळी मला जतची जनतेचे विचार घेऊन त्यांच्यासाठी काम करावं लागेल आणि जनता ही माझं ध्येय आहे.
भाजपमध्ये विधानसभा दोन हजार चोवीससाठी प्रकाश जमदाडे इच्छुक आहेत, आमदार गोपीचंद पडळकर इच्छुक आहेत आणि तुम्ही सुद्धा इच्छुक आहात. तुमचीच निवड पक्षाने करावी, त्या संदर्भात काय पक्षश्रेष्ठींशी बोलणं झाले आणि तुमची भूमिका काय असणार आहे?
मी आदरणीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना माझं कामाचं मी सगळं लेखाजोखा अहवाल सादर केलेला आहे, आदरणीय देवेंद्रजींना सादर केलेला आहे. त्यामध्ये बाहेरचे उमेदवार गोपीचंद, उदाहरण गोपीचंद पडळकर आता एम एल सी आहे, त्यांना भारतीय जनता पक्षाने राज्यपाल कोटात आमदारकी दिलेली आहे. अकस्मात त्यांना विधानसभेवर जर निवडायचं असेल तर त्यांची जन्मभूमी असलेल्या आटपाडीत त्यांनी निवडणूक लढवावं. इथं नेतृत्व सक्षम आहे. जतमध्ये मुलगा सक्षम असताना जतला दुसऱ्या बाहेरून कुणाला दत्तक घेण्याची अवस्था जतची जनतेची नाही, ते गोपीचंदचं गैरसमज आहे. त्यांनी पक्षाला जर काहीतरी चुकीचं जर फीडबॅक दिला असेल तर पक्षाने सुद्धा योग्य निर्णय आणि योग्य निवड करावा असं मला वाटतं.